हिच्या मिठीत तिच्या प्रीतीची ऊब शोधणे तसे दिसणार नाही बरे. पण मी तिला आता हळूहळू विसरत चाललोय एवढे मात्र खरे. हजारदा रडत कुडत मरण्यापेक्षा हसवून इतरांना दाखवतो आनंदाचे तारे. सुखाने जगण्याचे हेच रहस्य प्यारे. तिचा हात हातामध्ये घट्ट ठेवला होता धरून, तिचा हात हातामध्ये घट्ट ठेवला होता धरून, आपल्या प्रेमाच्या साऱ्या जागा पाहिल्या होत्या ना मी पुन्हा परत परत फिरून, अगदी मागे वळून वळून. खुणा आपल्या प्रेमाच्या कशा ग गेल्या अशा विरून, वाऱ्याच्या झोकाने कशा ग गेल्या अशा विरून. ही मात्र मी दिसताच खुदकन हसते, ही मात्र मी दिसताच खुदकन हसते. ती आता भासत नाही, ती आता भासत पण नाही, कारण बसली ना राग घट्ट धरून, बसली ना राग घट्ट धरून. तिचे हसणे साजरे होते, सोबत माझ्या हिचे असणे जसे तिचे नसणे मला मात्र आता भासत होते, मला आता भासत होते. हिच्याच सोबत बांधीन म्हणतो आता स्वप्नातील घरे, हिच्याच सोबत बांधीन म्हणतो आता स्वप्नातील घरे. पण मी तिला हळूहळू विसरत चाललो एवढं मात्र खरे. असे तसे जगतात कितीतरी जण, असे तसे जगतात कितीतरी जण, हिला जरा आत्ता कुठे कळू लागलंय माझे प्रेमळ मन. कधी एका संध्याकाळी, कधी एका संध्याकाळी गप्प झालो तेही हिला पटकन कळले. तुझी बाजू घेऊन हिने मला खूप छळले. खरंच मला ठाऊक नाही तिचे जुने काही, खरंच मला ठाऊक नाही तिचे जुने काही. कोणास ठाऊक का मी तसे कधी विचारलेही नाही. मनाला वाटले की सोडून द्यावे सगळे बुरे भले, पण मी तिला हळूहळू विसरत चाललोय एवढे मात्र खरे.